तर आज आम्ही फिरायला जायचं ठरवलं बाहेर. तर यश अशी नाटके करत होता, काय पण बाटल्या इकडे घे तिकडे घे. नंदिनी आवरली होती, मी पण आवरून रेडी झालो. चला तर आपण जायचं तर फिरायला बाहेर. चलो. नंदिनी बोलत होती की कुठे नेतात, चला आज फिरायला बघूया. तर आज आम्ही झुडिओ मॉलला जायचं ठरवलं होतं. मी गाडी बिडी पुसून घेतली. हाय करतो यश. तिथून गाडीमध्ये हवा थोडी मारून घेतली, हवा कमी झाली होती. गाडीमध्ये आपली हवा भरून घेऊ. इथंच आहे हॉस्पिटलपाशी दुकान. तिथून आम्ही पुढं पेट्रोल पंपापाशी गेलो, तेल टाकलं गाडीमध्ये. तेल टाकून झाल्यानंतर तिथून पुढून आपण चाललो. नंदिनी बोलत होती की झुडिओ मॉलला जायचं आहे. यश शांत बसत नव्हता गाडीवर, त्याला खूप मजा येत होती. हा बघा कसं करतोय नाटके, नुसतं नुसतं बसायचं नाही म्हणतो, उभं राहायचं उभं राहायचं. इथं गेलं झुडिओ मॉलमध्ये, खूप मस्त आहे मॉल हा. तिथून झुडिओ मॉलला गेलं, गाडी पार्क केली. हे सगळं स्क्रीन टच आहे तिथं, सगळीकडे सेन्सर आहे आणि कॉस्टली आहे परंतु क्वालिटी आहे. सगळे 299ला लेडीज, जेंट्स पण 199पर्यंत टी शर्ट चालू आहेत. हे लिफ्टमधून वर खाली करत होतो आम्ही. यशचे कपडेच मिळत नव्हते तिथं. यशची एक पॅन्टच मिळाली, परत मी एक टी शर्ट घेतला. नंदिनीनं काय नाही घेतलं, तिला नाही आवडलं. ही लिफ्ट मस्त वाटली, पूर्ण काचवर लिफ्ट होती. ते आता मी वर आलो, इथे यशचे कपडे बघायला आलो होतो. मस्त आहे इथं झुडिओ. 399ला होते ड्रेस, टी शर्ट.
शूज मला खूप आवडले होते. एक शूज घेतला मी इथला. शूज एक घेतला, मस्त होता शूज. हा यशची मज्जा चालू आहे इथं. इकडून पळते, तिकडून पळते, नुसतं खाली सोड, खाली सोडा मला, खाली सोडा. कारण त्याला खूप दिवसापासून घरातून बाहेर आणलेलं ना आम्ही, त्यामुळे त्याला मजा येत होती फिरायला. त्यांना पूर्ण काचवर्क होती, पूर्ण आरशासारखं असं भिंतीला. त्याला त्या आरशात बघून स्वतःला मस्त मजा येत होती. स्वतःलाच बघत बसत होता आरशात. परत लिफ्ट म्हणून खाली गेलं. इथे खाली येऊन मग परत इथं बिल काउंटरला गेलं, बिलिंग केलं. आमची कॅरी बॅग होती, त्यामुळे आम्ही काही नाही घेतलं. परत तिथून गेलो आम्ही, घरचं सामान थोडं घ्यायचं होतं, बाजार, तेल वगैरे संपलेलं, राईस ऑफर चालू होती म्हणून तिथं गेलो. परत तिथं घेतलं सगळं राईस. 3 लिटर ऑइलवरती दावत राईस 5 किलो फ्री होता, तिथं मग घेतला आम्ही रिलायन्स मॉलला जाऊन. परत यश म्हणला की मी ढकलतो जरा ते, मला द्या, मला द्या, मी ढकलतो. परत तिथं वरती आलं, कम्फर्ट घ्यायचं होतं, कपड्यांसाठी वापरतात ना कम्फर्ट, कम्फर्ट घेतलं, निरमा वगैरे घेतलं. त्याची मजा आपली चालूच होती यशची, शांत नाहीच. तो कसं ढकलतो बघा कसं. नंदिनी बघत होती काय काय घ्यायचं अजून. जे पाहिजे होतं ते काय तिथं घावतच नव्हतं टाईम. यश काय ऐकतच नव्हतं, नुसतं पायात पायातच. कम्फर्ट कुठे दिसतच नव्हतं तिथं, लास्ट सेक्शनला होतं. परत गेलं यशच्या ड्रेससाठी. <laughs> इथं बाब्या बाबा कसं करतोय आमचा लाडानं, बाब्या बोलतोय त्याला आम्ही. इथं नुसतं त्याची शॉपिंग बघायला लागला, याला येते का ड्रेस. तो स्वतः आवड निवड चालू केला त्यानं, हा ड्रेस पाहिजे मला, हा ड्रेस पाहिजे म्हणून बसला. आम्ही त्याला फुल ड्रेस बघत होतो.
ते मुलांचे ड्रेस खूप कमी रेटमध्ये आणि चांगली क्वालिटी. त्याला सगळे ड्रेस येतात. बघा तो कसं करतो. हाच घे, हाच घे म्हणतो. <laughs> ते कुणाला ऐकत नव्हता. नुसतं सगळे ड्रेस खाली काढून टाकायचे, तो घ्यायचा, हे घ्यायचं. खरं हा हातातला त्याला ड्रेस खूप आवडलेला. खरं त्याच्या साईजचा नव्हताच तो. आता लास्टच्या स्टॉपला आम्हाला कंटाळा आलता खूप, कारण परत तिथे ह्या मोठ्या बाळाला मारते जाऊन. <laughs> दे म्हणते हात तुझ्या. ऐकता ऐकत नाही. मोठी बोलत दिसली की त्यांना मारते. मारायच जाते, ऐकत नाही. वाहन झाला तिथं. तिथून गेलो, काय तर खायचं म्हणलं. मग तिथं पनीर फ्राईड राईस घेतला आम्ही. पार्सल घेतला. वेळ झाला होता खूप. पाऊस पाऊस यायचं वातावरण झालं होतं, त्यामुळे आपण पार्सल घेऊन तिथून बाहेर पडलो. फिरायला न्या न्या म्हणतात, नेलं की पाय दुखाले म्हणून बसतात. तिथून सिग्नल पडला, सिग्नल आणि थांबायला लागला. आधीच केव्हा घरी जाते असं वाटत होतं, त्यात पुढं गेलं की सिग्नल. हो का, सिग्नलला कसं करतो यश. चला, बाय बाय.
आज आम्ही बाहेर गेलो होतो फिरायला, मग गेलतो खरं आम्ही गेलतो झुडिओ मॉलला. मग झुडिओ मॉलमधून येसला आणि ह्यांना टी शर्ट आणि पॅन्ट घेतल्या. आणि इथं इथं ह्यांना घेतलं एक टी शर्ट छानसं आणि हे एक टी शर्ट घेतलं. असे दोन टी शर्ट घेतले ह्यांना. आणि यशला तिथून घेतली ही पॅन्ट. ह्याच्यावर कुठलंही टी शर्ट घातलं तरी चालतं, त्यासाठी ब्लॅक कलरची पॅन्ट घेतली आहे. मग आम्ही दुसऱ्या मॉलला गेल्यानंतर तिथून आम्ही घेतलं यशला नाईट ड्रेस किंवा नाईट ड्रेस. आणि कमेंटमध्ये सांगा कुठलं तुम्हाला यशचा ड्रेस आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हे हे एक घेतला आणि हे एक घेतला यशला ड्रेस. हे एक नाईट ड्रेस म्हणून घेतलाय रात्रीच्याला घालायला. हे दोन असे नाईट ड्रेस घेतले आणि कुठे बाहेर जाताना ते घालण्यासाठी हे घेतलं. स्वेटर सारखं फुल ड्रेस, फुल टी शर्ट सारखं आहे, हे असं घेतलं. आणि ह्याच्यावरही कुठलंही टी शर्ट घालता येतं, त्यासाठी हे एक पॅन्ट घेतली आहे यशला.
बाबा.
असे तीन घेतलेले आहेत असे फुल टी शर्ट त्याला यशला.
जय भीम. आंबेडकरांचा फोटो काढायला म्हणून छान झाला.
हे घेतलं आणि मला नको नको बोलताना यांनी मला एक त्यांच्या आवडीने मला हे टी शर्ट घेतलेलं आहे, टी शर्ट घेतलेलं आहे. आणि आम्ही तिथून ब्लँकेट घेतलं 99 रुपयाला. ट्रॅव्हलिंगच्या टायमाला हे खूप छान आहे, म्हणजे एकदम गरम राहतं थंडीच्या दिवसात, खूप छान आहे ट्रॅव्हलिंगसाठी, एका माणसासाठी मस्त येते. हे दोन घेतल्या आणि एक सफोला ऑइल घेतलं आणि त्याच्यावर आम्हाला भेटलं एक 5 किलोचं दावत राईस फ्री. आणि हे सांजा तर आम्हाला दोघांना खूप आवडतो, त्यासाठी आम्ही आज सांजा आणला. अजून घरात होतं तरी पण यांनी म्हणले की आणि तेवढ्या ह्याच्यावर आम्हाला भेटले 2 किलो, 2 किलो तांदूळ, हे सॉरी कांदे फ्री. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि यशचा ड्रेस तुम्हाला कोणता आवडला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you, bye.